नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिंगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट. लिलाव दुपारचा आहे, 12 ऑगस्ट 2025. आवक अडीच सारी झालेलं आहे. वार मंगळवार. चला तर बघूया आजचे बाजारभाव. नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोजचे बाजारभाव अपडेट लिलाव दुपारचा आहे. होतील. मिडियम गोल्ड आहेत कलरमध्ये, क्वालिटी बघू शकता मला. मिडियम गोल्ड आहेत. भाव काय झाले?
1300 रुपये गेले.
1300 रुपये. ये 1288 रुपये, 1300 रुपये गेलेले आहेत. ह्यो मिडियम गोल्ड बिस्किट कलरमध्ये 1288 रुपये गेलेले आहेत. 55 ते 60 साईज आहेत, 1288. लिलाव दुपारचा आहे, शिरसगाव कांदा मार्केट, 12 ऑगस्ट 2025. 55 ते 60 साईज आहेत कलरमध्ये, क्वालिटी बघू शकता मालाची. का बदल दाजी, भाव का झाले? 1431, 1431 रुपये गेलेले आहेत. बाजार भावात सुधारणा झालेली आहेत आज. 1431 रुपये गेलेले आहेत. बियाणं कोणतं आहे? बियाणं घरगुतीचे का? ठीक आहे. बागगावून आले ना? बागगावून आले दादा. भाव काय झाले? 1450. एक 60 ते 65 साईज आहे मित्रांनो, डबल पत्ती माल आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. 1450 रुपये गेलेले आहेत. कलरमध्ये मित्रांनो 55 ते 65 पर्यंत साईज आहेत. क्वालिटी बघू शकता मालाची कलरमध्ये. काय भाव झाले?
14 रुपये.
1400. कुठला कांदा? गोदेगाव. 1400 रुपये गेलेले आहेत मित्रांनो, शिरसगाव कांदा मार्केट. बरं, सरासरी कसं काय आज दुपारी?
बरं, 13, 13.5.
13, 13.5, 14 रुपये सरासरी मित्रांनो. दुपारच्या भावात फरक पडलेला आहे. चोपडा माल आहे मित्रांनो, चोपडा डागीमध्ये. क्वालिटी बघू शकता चोपड्याची. दादा, कांदे का भाव झाले चोपडे? 461 रुपये गेले मित्रांनो, 461. काय भाव झाले? 1297 रुपये. गोल्टी मिक्स आहे मित्रांनो, मिडियम गोल्ड आहे, गोल्टी मिक्स. 1297 रुपये गेलेले आहेत. तीन कमी 1300 रुपये. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. बिस्किट कलरमध्ये मित्रांनो, बिस्किट कलरमध्ये 65 ते 70 साईज आहे. 65 ते 70 बिस्किटमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची. दादा, कांदे का भाव झाले?
1350 रुपये.
1350 रुपये, 1350 रुपये गेलेले आहेत मित्रांनो, 1350.
1450.
1450, 1450 रुपये गेलेले आहेत मित्रांनो. चमक आहे मालाला, क्वालिटी बघू शकता. 1400, 1400 किती म्हटले?
50.
50, 1450 रुपये. कलर आहे डबल पत्तीमध्ये, चमक आहे.
1450 रुपये. भावपट्टी दाखवा ना. कुठला कांदा? कापूस वाडगाव. कोणतं आहे बियाणं, कोणतं आहे? 1450 रुपये गेलेले आहेत. 1450. 55 ते 65 पर्यंत साईज मित्रांनो. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. कलर आहे डबल पत्तीमध्ये. दादा, कांदे का भाव झाले?
1426 रुपये.
1426 रुपये गेले मित्रांनो. कुठला कांदा? बग्गाव वैजापूर. बियाणं कोणतं आहे? पंचगंगा. ओके, पंचगंगाचं बियाणं आहे मित्रांनो. 1426 रुपये गेलेलं आहे. गोल्टी माल आहे मित्रांनो, गोल्टी. 3 नंबर क्वालिटीची गोल्टी मित्रांनो. गोल्टी का भाव झाले?
गोल्टी 775.
सातशे 75 रुपये गेली.
75.
775 रुपये. चांगली गेली मित्रांनो गोल्टी. 775 रुपये गेलेली. आज बाजार भावात सुधारणा झालेली आहेत. मीडियम गोल्ट आहे कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता. मीडियम गोल्ट, गोल्टी मिक्स आहेत, डबल पत्ती माल आहेत. काय भाव झाले?
हे काय पट्टी खोटं बोलू राहिलं का?
आपले आहे का? 1297 रुपये गेलेले आहेत. कुठला कांदा?
कासली.
कासली. 1297 रुपये गेले मित्रांनो. नाव काय म्हटले?
मल्हारी मलिक.
मलिक. ओके, कासली नाही दादा. 1297.
1400 घेतलं म्हणजे.
बरं, सकाळच्या पेक्षा आणि आता काही बाजारभावात सुधारणा वाटती का?
थोडी वाटती.
बरं, आता दुपारून कसं काय मार्केट?
दुपारून बरं वाटलं थोडं मार्केट.
हा.
बरं वाटलं थोडं.
ठीक आहे. 1297 रुपये, तीन कमी 1300 रुपये. मिडियम गोल्ट आहे मित्रांनो. मिडियम गोल्टात चमक आहे मालाला. क्वालिटी बघू शकता मालाची. का भाव झाले?
1380.
1380. कुठला कांदा?
सांडगाव.
चांडगाव. 1380 रुपये गेलेले आहेत. मिडियम गोल्ट आहेत बिस्किट कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मला बिस्किट कलरमध्ये. का भाव झाले? हा?
1300 रुपये.
1300 रुपये. कुठला कांदा? गोयगाव भाऊ. 1300 रुपये गेलेले आहेत. क्वालिटी बघू शकता.
असतं ना, आता तुला कट करावं लागेल.
1204 रुपये गेलेले आहेत मित्रांनो. 1204 रुपये. दादा आहे ते सांगत जा. गोल्टी मिक्स आहे मित्रांनो. मीडियम गोल्ट, गोल्टी मिक्स कलरमध्ये. हे का बघायला कुठे गेलं दादा? मॅडम गोल्ड आहे कलरमध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची. कलर आहेत. काय भाव झाले? 1400 रुपये. 1400, 1400त गेलेले. ओके. सुपर क्वालिटीच माल आहे मित्रांनो. ट्रॅक्टर माल आहे. क्वालिटी बघू शकता माल. 65 ते 70 साईज आहे. कलरमध्ये डबल पत्ती माल आहे. भाव का झाले? 1470 रुपये. कुठला कांदा? चांडगाव. 1470 रुपये गेले. भावपट्टी द्या ना. 1470 रुपये. 1470 रुपये गेलेले आहेत मित्रांनो. रिक्षा मारला माल मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. 55 ते 65 पर्यंत साईज आहे. 1422 रुपये गेलेले आहेत. कुठला आहे कांदा दादा? तिळवणी. नाव काय म्हटले?
विष्णू नारायण तुपे.
तुपे, तुपे पाटील आहेत. तिळवणीने आले दादा. 1422, 1422 रुपये गेले. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो. ट्रॅक्टर मारला. क्वालिटी बघू शकता. 1460 रुपये गेलेले आहेत.
55 ते 60 साईज आहे. कुठला कांदा?
तिळवणी.
तिळवणी. नाव काय म्हटले?
ज्ञानेश्वर अशोक दाभाडे.
दाभाडे. दाभाडे पाटील आहेत, तिळवणीने आले दादा. 1460 रुपये. ओके, 1460 रुपये गेलेले. 55 ते 60 पर्यंत साईज आहेत. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. रिक्षा मधला माल आहे. भाव काय गेले? 13.5. 1350 रुपये गेलेले आहेत. हा, कुठला कांदा? पडेगावचा. नाव काय म्हटले?
दत्तात्रय शिंदे.
शिंदे. पडेगाव नाही दादा, शिंदे पाटील आहेत. भाव किती म्हणले? 1350 रुपये गेलेले आहेत. 50 कमी 1400 रुपये. ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, ट्रॅक्टर मारला. क्वालिटी बघू शकता मालाची. 65 ते 70 पर्यंत साईज आहेत. डबल पत्तीमध्ये कलर आहे. भाव काय झाले?
1461.
1461. क्वालिटी बघू शकता मालाची. 1461 रुपये गेलेले आहेत.
1427.
1427. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, 1427 रुपये गेलं. कुठला कांदा? कसली. 1427 रुपये गेलेले आहेत. क्वालिटी बघू शकता मला. 1427 रुपये. शिरसगाव कांदा मार्केट. 1427 रुपये गेलेले आहेत. 1427. कुठला कांदा, कुठला आहे?
कसली.
कसली. काय नाव म्हटले?
सुरेश आसराम मांडुळे.
मांडुळे. कसली ना आले दादा, कसली. 1451. क्वालिटी बघू शकता मालाची. 65 ते 70 पर्यंत साईज, सॉरी, 70 ते 75 साईज आहे. 70 ते 75. सुपर क्वालिटीचा माल आहे. 1451 रुपये. 1451. सुपर क्वालिटीचा माल आहे. चमक आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. 65 ते 70 साईज आहे मित्रांनो. 65 ते 70 कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. काय भाव झाले अण्णा? भाव काय गेले? 1452. कुठला कांदा? भग्गाव. 1452 रुपये गेलेले आहेत. 1452 रुपये. बियाणं कोणतं आहे? पंचगंगाचं बियाणं आहे. ठीक आहे. गावंडे पाटील आहेत, भग्गावून आलेले आहेत. 1452 रुपये गेलेले आहेत. 1452.